आपण सगळे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून प्रचंड संख्येनं आलात आणि उन्हात उभा राहिलात. आपल्या समाजासाठी एक दोन घंटे आता उन्हाचा त्रास सहन करावाच लागणार आहे. आणि माझी विनंती आहे, आपला आजचा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण सगळे शांततेत जरी ऊन लागलं तरीही आपल्या समाजासाठी लक्ष देऊन ऐकलं तर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल आपल्याला काय करायचंय. आणि तुम्हाला एखादा शब्द जर सांगायचा असला, हे नाही करायचं जर आपण हे करू, तर ही बैठक तुमचं ऐकून निर्णय घेण्यासाठी. मला वाटतं पहिले दहा मिनिटं भाषण न करता तुम्ही जर सांगितलं काय केलं पाहिजे तर बरं होईल. का मी अगोदर सांगू तुम्हाला की या विषयावरती सरकारनं असं असं केलंय, काय करायचं, अगोदर मागण्यावर बोलू, त्याच्यावर तुमचं मत घ्यायचं, असं करूया वाटल्यास. एक एक बोललं तर पुढं काहीतरी कळणार आहे नसतं ना. आता मी काय झालं ते अगोदर सांगतो, म्हणजे आपल्याला नका ऐका ऐका बोलू आता मध्ये बोलू नका, काय होईल बाकीचे सगळे डिस्टर्ब होतील,
दादा, आमरण उपोषण नको आता. आमरण उपोषण नको दादा, आमरण उपोषण नको.
सगळे डिस्टर्ब होते ना. आपण निर्णय घेऊ, बसा बसा, आपण निर्णय घ्यायसाठीच बैठक ठेवली आपण सगळे. आता मी सांगितलं ना तुम्हाला राव, आधी सरकारचं आपण काय केलंय आपल्याला ते ऐकून घेऊ, नंतर तुमचं सगळं ऐकून घेऊ, त्याशिवाय बैठक मोडणार नाही, किती ऊन लागून द्या. पण आपण जर एकमेकाचं व्यवस्थित ऐकून घेतलं तर आपल्या लक्षात येईल. आपला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा पहिला मुद्दा आहे, आजपासून नाही तर ही सहा साडेसहा महिन्यापासूनचा संघर्ष आपल्या मराठा समाजाचा सुरू आहे. आपली सगळ्यांची एक दोन तीन लोक सोडले आणि त्यांच्या पाठीमागचे शंभर दीडशे जण जर सोडले तर साडेपाच ते साडेसहा करोड मराठ्यांची एकच मागणी आहे, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या.
ओबीसीतून आरक्षण पाहिजे म्हणजे आपला हट्ट नाहीये किंवा त्यांच्यावर अन्याय नाहीये. आपल्या नोंदीच ओबीसी आरक्षणात निघाल्या, आपल्या पुरावेच आपले तिथं निघाले, म्हणून आपल्याला ओबीसीत आपला आपलं आरक्षण पाहिजे. पाहिजे म्हणण्यापेक्षा आमचं आहे ते आम्हाला पाहिजे.